उजनी धरणातून सोलापूर व भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना पाणी सोडण्यात आले होते. पाणी सोलापूरला पोचून आठवडा झाला, तरीही गुरसाळे व पंढरपूर बंधाऱ्यावर असलेल्या नदीकाठच्या गावचा वीज पुरवठा खंडित करून फक्त दोन तास सुरू ठेवला आहे. म्हणून आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पंढरपूर तहसीलदार यांना पत्र दिले. दोन दिवसाच्या आत चोवीस तास लाईट सोडवण्यास सांगितले, अन्यथा रस्ता रोकोचा इशारा दिला.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शेतकऱ्यांना आठ तास लाईट एकच गट्टी.
विजय असो. मिळालीच पाहिजे. राजू शेट्टी. गुरसाळे आणि पंढरपूर या दोन बंधाऱ्याचा वीज पुरवठा अ, प्रशासनाकडून बंद करण्यात आलेला आहे. सोलापूरला पाणी पोचून आज जवळपास सात ते आठ दिवस झाल्यानंतरही पाणी पुरवठ्याच्या नावाखाली या दोन बंधाऱ्यातील वीज पुरवठा बंद केल्यामुळं या नदीच्या काठावर असलेले शिरडोन, कौठळी, अ, चिंचोली बोसे, बटुंबरे अ, सह सात ते आठ गावाच्या पिकात अ, पिकं धोक्यात आलेली आहेत. त्यामुळं आज आम्ही तहसीलदार साहेब असतील, एम एस सी बीचे अधिकारी असतील यांना भेटून पत्र दिलेलं आहे. जर कर्नाटकमध्ये जो औंस बंधारा आपला कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवर आहे आणि त्याच्यातून सोलापूरला पिण्याचा पाण्याचा पुरवठा होतो, त्या बंधाऱ्यात शेतकरी चोवीस तास उपसा करतात, परंतु पंढरपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मात्र या ठिकाणी दोन तास वीज देऊन शेतकऱ्याची पिकं जाळण्याचं काम हे पंढरपूरचं प्रशासन करत आहे. आणि आमच्या पिकाला जर काही धोका झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी या प्रशासनाची असेल, कारण कर्नाटक राज्यातला शेत शेतकरी तुपाशी आणि आपला पंढरपुरातला शेतकरी उपाशी अशी भूमिका या आडमुठ्या सरकारने घेतल्यामुळं शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. जर दोन दिवसात आमचा वीज पुरवठा सुरळीत नाही झाला तर येत्या पंचवीस तारखेला भटुंबरे चौक येथे रास्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. जोपर्यंत आमचा वीज पुरवठा सुरू होणार नाही तोपर्यंत आम्ही त्या रस्त्यावरून उठणार नाही, अशी आमची शेतकऱ्याची ठाम भूमिका आहे. आणि त्या ठिकाणी जर काय अनुचित प्रकार घडला तर सगळं हे प्रशासन जबाबदार असेल आणि आमच्या पिकांना जर या वीज बंदमुळे कोणता धोका पोचला तर आम्ही या स- प्रशासनाला आणि या अधिकाऱ्याला सोडणार नाही.